नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. हा, मी आज थापी वड्या करून दाखवते तुम्हाला. मी हा एकूण मी ह्या चमच्याने चार चमचे तेल टाकले, ह्या चमच्याने, छोटा आहे चमचा. आणि ही साहित्य घेतले, हे लसूण टिचून घेतलं आहे मुठभर, हे मोजले बिजलं नाही. आणि हळद घेतली, जिरं घेतलं. ह्याला काय ह्याची जी जरूर नाही, मोहरीची जरूर नाही, ह्याला मोहरी नाही लागत ह्या गोष्टीला, वड्यांना. पहिला लसूण टाकला, जिरं टाकते, आता हळद टाकते, कोथिंबीर टाकते थोडे. थोडं करपस्तोवर बी भाजायचं नाही लसूण, थोडं थोडासा थोडं कच्चापणा जायपर्यंतच भाजायचा, जास्त करपस्तोवर नाही भाजायचा, थोडंसं कच्चापणा जायपर्यंतच भाजायचा. आणि हे आता एक तांब्या भरून पाणी घेतलंय मी, ते वतणार आहे यात. जवळपास सगळंच वतलं, एक तांब्या पाणी वतले. आणि मी <coughs> दोन वाट्या पीठ घेतले, हे चण्याचं पीठ. आता आता ही तांबडी चटणी टाकते, हे एक चमचा, परत अर्धा चमचा, दीड चमचा टाकले फक्त, जास्त नाही टाकले, तिखट आहे चटणी ती. आणि मीठ टाकते चवीनुसार, अर्धा चा अर्धा चमचा टाकले मीठ.
हे बघा, तशी कळवळून उकळी येऊन द्यायची. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा वड्या तांबड्या चटणीच्या, हिरवी मिरची न वापरता. ती कळकळून उकळी आली की ह्या काही दोन वाट्या पीठ घेतले मी मोजून, सारख्याच वाटीने दोन वाट्या आहे, एक सपाट आहे थोडी, पण दोन वाट्या आहे, पण थोडे दाबले. हे पीठ कालवू बिलवून वतायचं नाही याला, त्यांना कालवून पीठ वाटलेल्याला चव नसते. याच्या अशाच गुटळ्या मोडायच्या हलवून हलवून, आपण स्वतः मोडतात सगळ्या गुटळ्या, राहत नाही त्या. ते तसंही नाही करायचं, ते पीठ कालवायचं आणि मग वत त्या पाण्यात वतायचं, ते जाऊ द्या उपयोग, ते त्याला चव लागत, पिठल्याला पण लागत नाही त्या. अशी गरगटलेल्या पिठल्याला जी चव असते ते त्याला नसते. आता मी गॅस फासच ठेवलेला आहे, कारण ती पाणी वतलं आटलंही पाहिजे, ते मिळून बी आलं पाहिजे. परपट एक तांब्या पाणी मी वतले आहे, दोन्ही वाट्या पीठ टाकलेलं आहे. आमच्या सातारा भागच्या अशा माझ्या पद्धतीच्या वड्या करून बघा एकदा तांबड्या चटणीच्या आणि रसा, वड्यानी रसा. आमच्या वड्यामध्ये वड्या मोडून केला रसा, मेढ मोडून जेवायला बसा, ही पहिली माणसं म्हणायची. मुलगी सासरे निघाली तरी वड्या आणि सजऱ्या हे करून द्यायच्या, लाटे वड्या नाही जमलं तर मग हे थापे वड्या. लय तारांबळ असली करायला वेळ नसला तर थापे वड्या, पण बिनवड्याची मुलगी काय नादायला जाईल आणि बिन सजुऱ्याची, तिला बुत्ती तेवढी द्यायलाच लागायची आणि धपाटी. आता काय जेवण गाडीत बसून येते ते आणि गाडीत बसून जाते लगेच माघारी. त्यामुळे सगळंच आता उलटं सुलटं आहे. तर एवढं आहे ना अजून हे त्याला शिजायला पाणी लागणार आहे थोडं. बारीक आता गॅस करते आणि दहा मिनटं ह्याची वाफ काढून घेते. मी तापा ताटाला ना तूप लावून घेते, याच्यावर थापता येईल परत.
तुपानं त्या वडीला खूप टेस्ट येते खाताना. हे सगळं तूप लावून घेतले, घरचंच तूप आहे, भरपूर असं तूप लावायचं. हे निघत नाही म्हणून नाही लावायचं, पण वासीने चवीला वडी चांगली लागते. आणि माझे व्हिडिओ जराशी जरी आवडला ना तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, कशी झाली सांगायला पण विसरू नका. हे बघा आता मी दहा मिनटं पंधरा मिनटं जवळजवळ शिजवून घेतले पिठी, भरपूर शिज चांगलं शिजले, अजून गरमच आहे, तूच काढले. एवढं काय लागलं पण नाही, लागलं तर काय नाही, ते रश्श्यामध्ये टाकायला टाकतात खरडून, रस्सा छानच होतो. मग आता हे थोडं थापून घ्यायचं आपण, याच्या साहाय्यानं वाटी गरम आहे ना, थोडं वाटीच्या साहाय्याने सुरुवातीला फांगवून घेते, थोडं निवल्यावर मग पातळ करते, पण लई निवडत बस नाही, गरम गरम थापायला लागतं त्याला, तेव्हा हे होतं. ते लागलं. हे बघा, हे आता जसं थोडं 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 जसं हे होईल, थंड होईल तसं मग हे थापायला सुरुवात करायची, पण थोडं गरम गरमच पाकवून घ्यायला मदत करायची. पाण्याचा हात घ्यायचा आणि थापायचा, आणि पातळच थापायचा. माझी रेसिपी जराशी जरी आवडली तर लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव कांता आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका.
या सगळ्या बाजू अशा सारख्या करून घ्यायच्या कडाच्या बी. वडी कापल्या मग वाकड्या तिकड्या व्हायला नको त्या. या अशा थापून झाल्या. आता ह्या थंड होऊन द्यायच्या, तोपर्यंत आपण रसा करून घेऊ. हा एक मी दोन कांदे भाजून घेतलं ते रसा बनवायसाठी. मोठं दोन कांदा भाजलं तर अर्धी वाटी खोबरं घेतले, ओलंच खोबरं आहे, भाजून घेतले, कोथिंबीर घेतली आणि एवढा लसूण घेतला आहे. आता ही वाटून घेते मिक्सरला. बघा मी आता वड्या कापून घेते. हा थंड झाल्या ते. आता आपल्याला कुठल्या आकारात, आमचे तर काप तिरकोणी आकारात वडी कापतात, कुठल्या आपल्याला आवडेल त्या आकारात कापून घ्यायचं. अशा शेपमध्ये कापून घ्यायचे. आणि या मोडलेले जास्त मोडतात ना, त्या मोडलेल्या त्या त्या रश्श्यामध्ये टाकायच्या, खूप चांगलं लागतं त्या. आणि खायला पण रश्श्यामध्ये घेत आहे. असं कापून घ्यायचं. असे सगळे कापून घेते मी.
कडाच्या थोड्या थोड्या मोडतात, ते काय रसात टाकायच्या, पण चांगल्या निघतात सरा सरा, काय नसते. असे झाले ते, असे कापून जायचे. या कडाच्या टाकायच्या रशात, कडची ज्या मोडतील ते रशात टाकून द्यायच्या, खूप छान लागतो रसा वड्यांचा. अशा बनले ते. जराशी जर व्हिडिओ आड आवडला तर लाईक करायला विसरू नका. बघा मी आता तेल टाकते आणि रसा बनवते. मसाला वाटून घेतलाय, रसा बनवते. अडीच पळ्यात तेल टाकलंय हे. एवढं काही ह्याच्या पळीत जास्त तेल नाही बसत, जास्त तेलकट नाही करत. आणि हे वाटलेला मसाला, मी काय जिरं मोहरी असलं काही वापरलेलं नाही, वापरत पण नाही. असली ती आमटीला तसं चांगलं दिसतं. हे रस्सा आहे, त्याला जिरं मोहरीची गरज नाही. लसूण आत घातला, वाटून घालायचा का ते काय घालायचा, जिरं मोहरी असते ती म्हणजे आमटीची चव येते त्याला. काय आमटी नाही, रस्सा आहे. आता हे रस्सा जरा भाजून घेते चांगला, भाजून घेतलेला आहे सगळं, पण आता तेलात थोडा भाजलाच पाहिजे ना.
बघा एक चमचा हे आमचा घरचा मसाला, काय कोण घाटी म्हणतं कोण काळा म्हणतं, आणि अर्धा चमचा. तर वडीत वडीत पण तिखट असतं ना, त्यामुळे जास्त तिखट नाही घालायचं इथं, कमीच करायचं. एकच दीड चमचाच घातला आहे मी. ती तांबडी चटणी असते ना, ती झणझण करत असते, त्यात आपण तो वड्या टाकणार आहे आणि ते त्यातलं पण तिखट त्यात उतरतं, म्हणजे जास्त तिखटाची गरज नाही त्याला. वरण टाकायची गरम मसाला. गरम मसाला चटणीत भरपूर असतो, त्याच्यामुळं वरण घालायची आवश्यकता नाही. जिरा पावडर आणि बिरा पावडर असतं काय घालायचं नाही. सगळं तेल सुटस तर मी भाजलाय चांगलं, तर पाणी वतते, एक तांब्या भरून पाणी वतते. बघा एवढ्या अर्धा चमचा मीठ टाकते, सपाट चमचा आहे मीठ, छोटा चमचा आहे मसाला डब्यातला. तर आता उकळी यायला लागली, अशी दणदणून उकळी येऊन द्यायची आणि मग त्यात वड्या सोडायच्या. आता आपण हे मोडलेले सो होते ना तुकडं बिकडं, ते आधी सोडून घ्यायचं आणि जेवताना मोठे घ्यायच्या परत वाढताना. आता ही वड्या ह्या टाकून घ्यायच्या. आणि कढईत खरडून काढलं होतं ना ते पण ह्यात टाकून घ्यायचं, कढईत गरगटलेलं आहे ते बी ह्यात टाकून घ्यायचं. आणि माझा व्हिडिओ जराशी जरी आवडला तरी मैत्रिणींनो मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आया आपला रसा बनवून आता तयार आहे. आपल्या रस्स्याला कलर पण छान आला आहे. तसं काय आती तेल घातलेलं नाही, जास्त तेल घातल्यावर जास्त येतो तरुण, पण तसं काय केलेलं नाही. मी आता एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा. आणि आता हे खातानी पण हे अशा वड्या खातानी पण हे अशा वड्या त्या टाकायच्या आणि खायच्या. या वड्या अशा टाकायच्या आणि खायच्या रश्श्यामध्ये. हे लिंबू घेतले, बाजरीची भाकरी आहे, कांदा आहे, मस्त रसा बाजरीची भाकरी मस्त छान लागते एकदम खायला. काय भाजीला नसलं तर नक्की भाजीला नसलं तर नक्की करून बघा एकदा. कधी पण चण्याचं पीठ असतंच माणसाच्या घरात. आणि ह्याच्यावरती एक राहिलं, ह्याच्यावरती तूप टाकून खाया, तूप टाकून घ्यायचं. तुपाशिवाय रश्श्याला चव नाही. तूप टाकायचं आणि खायचा. तूप खाऊन एकदा रस्सा खाऊन बघा. कसे वाटले माझी वड्याची रेसिपी ते पण सांगा. हो कशा झाल्या त्या, कशी वाटली ती पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कशी वाटली ते पण सांगा. धन्यवाद.